नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या बटाट्यापासून लवकरात लवकर होणारा हेल्दी असा नाश्ता. तर त्या नाश्त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे घेतलेला आहे मी बारीक चॉप केलेला कांदा, कोथिंबीर, काळे मिरेपूड, आमचूर पावडर, बेसन, जिरे, गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, पाव चमच रवा आणि मीडियम साईजचे घेतलेले आहेत मी दोन बटाटे, ज्याची साल काढून मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे आलं खिसायच्या खिसणीने आपल्याला छानपैकी खिसून घ्यायचे आहेत. तर असं आलं खिसायच्या खिसणीने असं आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळा खिस काढून घेतलेला आहे आलं खिसायच्या खिसणीने. तर यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चॉप केलेला कांदा आणि कोथिंबीर. बारीक चॉप केलेला कांदा घातल्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला एक चमच बेसन, जिरे, आमचूर पावडर अर्धा चम्मच आणि बाइंडिंगसाठी घालायचं आहे गव्हाचं पीठ, ते साधारण तीन चम्मच आहे आणि पाव चम्मच घालायचा आहे रवा आणि काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे आणि यासोबत घालायचं आहे आपल्याला चिली फ्लेक्स. तर एक चमच मी इथे चिली फ्लेक्स घालत आहे आणि हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. इथे अजिबात पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही. तर इथं आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. याच खिसामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता असं छान आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आपण आता बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनवर तेल घातलेलं आहे आणि अशा प्रकारे एक टिक्की टाईप टाकलेला आहे. तर बघू शकता तुम्ही अतिशय छान असा सुरेख कलर आलेला आहे. पॅनवर मी छानपैकी असं तेल घातलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने यावर असं मिश्रण घालणार आहे आणि असं पसरून घेणार आहे, म्हणजे हात कुठेही भरण्याची गरज पडणार नाही आपल्याला. आणि छान असं सेट करायचं आहे. याला तुम्ही पॅनकेक सुद्धा म्हणू शकता आणि अतिशय लवकरात लवकर होतो. शक्य होईल तेवढा पातळ करून घ्यायचं याला असं चमच्याच्या साहाय्याने.
आणि यावर आपल्याला असं पॅनमध्ये असलेलं तेल असं असं करायचं आहे सगळीकडे फिरून आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी आधी सुद्धा एक बनवलेला आहे, तुम्ही हे सुद्धा बघू शकता. छान असा फ्राय होतो, पोटभरीचा नाश्ता आहे आणि एकदम हेल्दी असा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी एकाच पॅनमध्ये असे तीन तीन पॅनकेक टाकलेले आहे. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर छान होतात असे, तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि मलाही कळवा की याची चव कशी लागते ते. आणि लवकरात लवकर होतो हा पोटभरीचा नाश्ता आहे. छोटी मोठी भूक लागल्यास लवकरात लवकर बनला जातो हा. तर तुम्ही एक वेळेस ट्राय करा आणि मलाही कळवा की कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी, नक्की कमेंट करून सांगत जा. तर कसा वाटला मग तुम्हाला बटाट्यापासून होणारा नाश्ता, हेल्दी असा हा नाश्ता तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत, चिंचेच्या चटणीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता, पण मी चिली फ्लेक्स सोबत खात आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.